माझं नाव दिनेश श्रीकृष्ण सोनार.
कशी बुद्धी दिली आज सेवा करायची?
अ, मी भुसावळ अ, मी म भुसावळवरून अकोला जाण्यासाठी निघालो होतो. तर मला माऊलींचा एक असा एक साक्षात्कार झाला की मलकापूरमध्ये की म्हणे बेटा, अ, अ, जसं तू गाडीवर चालला आहे तसा अ, तुझ्या पुढे माझे भक्त चालले आहेत म्हणे.
बापरे.
हो, तर तू त्यांना अ, काहीतरी थंड मन की गरम मन किंवा पोटासाठी अल्पोहार असं तू तुझ्याकडून द्यावं.
हा. अरे
मग म्हटलं माऊली, अं, म्हटलं तुम्ही म्हणसाल तसं.
अरे बाप. हा.
आणि काही क्षणामध्ये माऊली तिथून निघून गेल्या.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
श्री गजानन महाराज की जय.
आणि नंतर माऊली वापस मला अं, पालखी येण्याच्या काही सेकंदा अगोदर मला माऊली दिसल्या की म्हणे बेटा आता तू काय करशील?
अरे बाप.
म्हटलं आई तुम्ही जे म्हणसाल ते मी करणार, करायला तयार आहे.
मग
आणि ह्या जे पालखीचे सारथी आहेत हे जे महाराज यां यांना साक्षात म्हणजे
हा हा
असा असा फिरो आणि
यांच्यामध्ये साक्षात्कार मला
हा
असा फिरो इकडे, तू इकडे, तू इकडे.
गजानन महाराज दिसले.
हा
आणि मला असं वाटलं की आ- माझी आई माझ्यासमोर उभे
हा. अरे बापरे.
महाराज.
आणि मला असं वाटलं की बा काहीतरी आपण यांना द्यावं. मी तिथून सरळ गाडी घेऊन वडनेर भुर्जीला आलो आणि तिथे विचारल्यानंतर मी एक एक चहावाल्या काकांना भेटलो. तर हे काका तिथे चहा तयार करत होते आणि हे काकांनी मला बोलले बेटा म्हणे पन्नास काय मी साठ साठ सत्तर चहा देतो म्हणे. आणि काकांनी मला चहा तयार करून दिली
अरे बापरे.
दादा या इकडे तुम्ही पण. तुमचं नाव?
आणि या का या काकांनी मला चहा तयार करून दिली आणि मी त्या यांना पाचशे रुपये दिले. तर ह्या काकांनी पाचशे रुपयाच्या व्यतिरिक्त मला च- चहा चहा आणि पाणी बॉटल एक्स्ट्रा दिल्या. हे मला बोलले की बेटा म माऊली जे आहे याच्यापुढे माऊलीपुढे कोणीच नाही आहे. मी तिथून चहा गेलो, प- अ, पालखीच्या पुढे गेलो, पालखींना चहा दिली, माऊलींना चहा दिली, नंतर मागे आलो आणि वापस सर्वांना चहा देतोय.
वा रे वा.